नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची बातमी. तलाठी पदभरती 2023 जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांचे कागदपत्र पडताळणीची तारीख आलेली आहे. जसं की आपण बघत आहात, आजच्या तारखेचं परिपत्रक आहे कलेक्टर चंद्रपूर यांचं. त्यानुसार तलाठी पदभरती 2023च्या अनुषंगाने प्रारूप निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रारूप निवड यादी तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सूचित करण्यात येत आहे की 6 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजतापासून प्रारूप निवड यादीतील निवड झालेल्या उमेदवारांना दस्तऐवज तपासणी ही नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथे करण्यात येणार आहे. तसेच 7 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजतापासून प्रारूप निवड यादीमध्ये प्रतीक्षा सूचीत असलेल्या उमेदवारांना दस्तऐवज तपासणीसुद्धा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथे ठेवण्यात आलेली आहे. वरील नोंद घेऊन उमेदवारांनी दस्तऐवज पडताळणीकरिता नमूद केलेल्या दिनांकासह खालील दस्तऐवजांचे साक्षांकित प्रतीचे 2 संच क्रमानुसार घेऊन प्रारूप निवड तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना वेळेवर उपस्थित राहावे. त्यांनी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, ते बघा. अर्जातील नावाचा पुरावा, प्रवेशपत्र, ऑनलाईन अर्ज, वयाचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक अर्हता 10वी 12वी पदवी इत्यादी, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर उन्नत प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणात दावा असल्याचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमॅसियल, नावात बदल असल्यास त्याचा पुरावा, संगणक प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकरीचे पाल्य असल्याबाबतचा पुरावा, लहान कुटुंब प्रमाणपत्र, उमेदवारांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन इत्यादी. संजय जी पवार, सचिव, जिल्हा निवड समिती तथा निवासी जिल्हाधिकारी चंद्रपूर. यानुसार आपल्याला 6 आणि 7 तारखेला मित्रांनो ज्याची निवड झाली आहे किंवा प्रतीक्षा यादीत नाव आहे त्यांनी त्या जे बाहेरचे आहेत त्यांनी एक दिवसाआधी पोहोचावे व जे आहे जवळचे त्यांनी वेळेच्या आधी तिथं उपस्थित राहावे. अशाच नवनवीन अपडेट करता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.